श्री स्वामी समर्थ. स्वामी समर्थ ब्रह्मांड नायक यांची कादंबरी. योगीराज आता अक्कलकोटमध्ये चोळाप्पाच्या घरी राहू लागले. हळूहळू योगीराजांची कीर्ती चहूकडे पसरू लागली. रोज बरेच लोक योगीराजाच्या दर्शनाला येऊ लागले. योगीराजाचे चोळाप्पाच्या घरी राहणे चोळाप्पाला एक मोठी पर्वणी होती. किंबहुना योगीराजाने चोळाप्पास आपल्या आपल्या निवासासाठी मुख्य लीला सहचर म्हणून निवडले होते. परंतु चोळाप्पाची पत्नी येसुबाई आणि सासू राधाबाई यांना योगीराज घरी राहणे हा एक यक्षप्रश्न होऊन बसला होता. अवधूत अवस्थेत आणि योगीराज कुठेही जात येत होते. शिवाशिव चालत नसत. यामुळे बिचाऱ्या बायकांची मोठी तारांबळ उडत असे. चोळाप्पा तर योगीराजाची भक्ती प्रेमात पूर्ण वेडे होऊन गेले होते. चोवीस तास श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ म्हणत असे. त्यांच्या मागे मागे फिरत असे. व्यवहारातले लक्षही उडाले होते. योगीराजही चोळाप्पाच्या कुटुंबाची पूर्ण परीक्षा पाहत होते. त्यांना नाना प्रकारचे त्रास देत होते. कारण भगवंताची कृपा अशी सहजासहजी कोणावरही होत नाही. येसुबाईच्या सावळ्या ओवळ्यात मुद्दाम योगीराज वाट लावीत असत. स्वयंपाक घरात जाऊन डाळी, धान्ये, स्वयंपाक सगळे मिसळून घरात सांड लावून करत असत. चोळाप्पा तर एक शब्दही बोलत नव्हते. येसुबाई आणि राधाबाई मुकटपणे ऐकून घेऊ लागल्या. येसुबाईला तर फार त्रास होऊ लागला. पण स्वामींच्या नादात त्या वेड्या झालेल्या आपल्या नवऱ्याला आता काय करणार, असा सतत प्रश्न तिला पडू लागले. अक्कलकोट हे संस्थेचे राज राजधानीचे गाव वस्ती बऱ्याच बऱ्यापैकी चोळाप्पांनी योगीराजाचे नामकरण आता स्वामी असे केले होते. त्यांच्या तोंडी चोवीस तास फक्त श्री स्वामी समर्थ, स्वामी स्वामी असे. स्वामींना नित्य नियम त्यांनी असा काहीही नव्हता का कधीही ते स्वामींचे नाव घ्यायचे. कोणाकडेही जाऊन बसले तरी ते स्वामींचे नाव घ्यायचे. जेवताना स्वामींचं नाव घ्यायचे. जेवतही नसत, नुसते स्वामींचे नाव घ्यायचे. कुठलीही विधी नव्हते तरी कर्मकांडाचा तिटकारा ते करत होते. जात पात ही स्त्री पुरुष रंकराव सोवळे आवळे कोणत्याही भेद त्यांच्या ठाई नव्हता. स्वामी चोळाप्पाच्या घरी राहू लागले. चोळाप्पाची समृद्धी तशी विशेष काही नव्हती. आता चोळाप्पा पूर्ण स्वामीमय झाले होते. द्रव्य संपले होते. लक्षही देत नव्हते. परिणाम जो व्हायला लागला होता. दिवसेंदिवस चोळाप्पाची दारिद्र्य वाढू लागली. हळूहळू घरचे भांडकुंडी बाजारात नेऊन विकू लागली. स्वामी हे सर्व पाहत होते.
कधी कधी अशी वेळ यायची की घरात स्वयंपाकासाठी काही तयार नसायचे. स्वामींना भोजन घालणे आवश्यक होते. अशा वेळी येसुबाई आणि राधाबाई तर खूपच वाईट वाटे. स्वामीसारख्या सत्पुरुष घरी असताना आपणच त्यांना भोजनालाही देणार नाही याबद्दल खेद होई. अशाच एक वेळ स्वामींना लहर आली आणि येसुबाईला बोलवून म्हणाले, आज काही स्वयंपाकात तयारी दिसत नाही. येसुबाई जरा तिर उत्तर दिले की आज घरात काहीच नाही तर स्वयंपाक काय करायचा? स्वामी आता हसू लागले. येसुबाई आश्चर्यचकित होऊन पाहू लागली. स्वामींचे हसणे वाढतच चालले. येसुबाई आता राधाबाई दोघेजणी आता रडू लागल्या. स्वामी राधाबाईस म्हणाले, अहो आम्ही हसू नाही तर काय करू? घरात जिकडे तिकडे अन्न भरलेले पात्रे आहेत आणि तुम्ही दोघीजणी इकडे अन्न तयार कसे करावे याचा विचार करताय. राधाबाई आणि येसुबाई स्वामींची ही चेष्टा आता सहन होत नव्हती. तेवढ्यात स्वामी म्हणाले, आता आत जा आणि अन्न शिजवा. आता मात्र राधाबाई आणि येसुबाई थोड्या कुतूहलाने स्वयंपाकघराकडे गेल्या आणि पाहतात तर काय, सर्व भांडे अन्नाने भरलेले होते. स्वामी समर्थांची कृपा बघून दोघे हात जोडले. येसुबाईस कळू कळून चुकले की आपला नवरा काही उगाच स्वामींची सेवा करत नाही. आपला नवरा उगाच कोणाच्या आहारी गेला नाही. त्यांना त्या दोघींना कळून चुकले होते. स्वामींचा निवास चोळाप्पाच्या घरी असल्यामुळे चिंतोपंत टोळ बुवा श्रीमंत मालोजी राजांचे राजांचे दाजीबा भोसले होते. चिंतोपंत आणि पुराणातील दाजीबा. चोळाप्पाच्या परिस्थिती खास नसल्यामुळे श्री स्वामींच्या व्यवस्थेसाठी राजे साहेबांकडून काही तरतूद व्हावे असे स्वामी भक्त असलेले त्यांना ताबडतोब मालोजी राजांच्या कानी ही हकीकत घातली. रोजचे नैवेद्य यांची व्यवस्था करू लागले. मालोजी रोजच्या जेवणाची नैवेद्याची व्यवस्था करू लागले. अक्कलकोट संस्थानचे राजे मालोजी यांनी मुळातच दत्तभक्त होते. मालोजीराव मुळातच हे दत्तभक्त होते. गुरुप्रतिमेच्या दिवशी गाणगापूर येथे स्वतः नृसिंह सरस्वतीची पुण्यतिथी मोठ्या भक्तिभावाने साजरी करीत होते. अखंड नेम त्यांचा उत्सवाचे गेल्यावर श्रीगुरूंना प्रिय असे अन्नछत्र पूर्ण राजे साहेब करत होते. परंतु एक नवलच घडले. मालोजीरावांचे गाणगापूरला जाण्याची तयारी असताना त्यांना दृष्टांत झाले की आम्ही स्वतःच तुमच्या गावी आलो आहोत.
आणि तुम्ही इकडे गाणगापूरला का येता? यापुढे पुण्यतिथीसाठी गाणगापूरला येण्याची तुम्हास आवश्यकता नाही. अक्कलकोटी जे स्वामी आहेस ते कोण आहेस? असा दृष्टांत गाणगापुरात पुजाऱ्याला आणि अक्कलकोटात त्या बऱ्याच जणांना झाला. त्या दिवसापासून उठल्याबरोबर मालोजी राजे आणि स्वामी समर्थाच्या दर्शनात चोळाप्पाच्या घरी आले आणि चोळाप्पाला हे पाहून आश्चर्य वाटले. काही वर्षापूर्वी मालोजीचे नृसिंह सरस्वतीची पुण्यतिथी गाणगापूरला न जाता अक्कलकोट इथे मोठ्या समारंभाने साजरी झाली. दत्त जयंतीला उत्सव यापूर्वी अक्कलकोटमध्ये सुरू केलेला होता, पण आता स्वामी हेच प्रत्यक्ष आणि दत्तप्रभू होते. उत्सवानंतर सर्वांची खात्री झाली की स्वामींकडे आता लोकांची रीघ लागू लागली. स्वामी भक्त बरेच जण होऊ लागले, गर्दी होऊ लागली. लोकांना अक्षरशः जनसागर उसळू लागला. अक्कलकोटमध्ये येऊन स्वामींनी स्वामींना केलेले नवस सफळ होऊ लागले. गाणगापुरात पुजाऱ्याला स्वामींचा स्वामींचा लौकिक ऐकता ऐकता पुरे वाट होऊ लागली. यांच्या मनात थोडे असह्य भावना पण वाढू लागल्या. दत्तप्रभूची राज राजधानी म्हणून आजवर असणारे गाणगापूरचे महत्त्व आता कमी होणार की काय असं वाटू लागलं. काही दिवस गाणगापूरचे काही पुजारी प्रथमच अक्कलकोटला श्री स्वामी समर्थाच्या दर्शनाला गेले. त्यांचं पाहण्यासाठी गेले. स्वामींचे दर्शन झाले आणि एका पुजाऱ्याच्या मनात आलं की स्वामींना काही विचारावं, परंतु हिंमत होत नव्हती. स्वामींनीच खूण करून दिली की पुजाऱ्याला आणि इतर जवळ बोलवले व विचारलं, तुमच्या नावात देवाचं नाव काय आहे? पुजाऱ्याने उत्तर दिलं, महाराज, आमच्या देवाचे नाव नृसिंह सरस्वती आहे. स्वामींनी त्यांच्यावर नजर रोखली आणि म्हणाले, मग माझे नाव नृसिंहभान. आणि स्वामींचे नजरेचे आशीर्वादाने पुजाऱ्याला समाधान वाटले. मनातील विकल्प निघून गेला. स्वामींकडे आता सहस्रमुखाने ऐश्वर्याची सरिता येऊ लागली. त्यांच्याबरोबर ऐश्वर्यही येऊ लागले. हजारो लोक त्यांच्या दर्शनाला येऊ लागले. कीर्तन होऊ लागले आणि लोकांचा विश्वास स्वामींवर हळूहळू बसू लागला. हे दाखवण्यासाठी सहज आणि होण्यासाठी इतपत कोणाचेही गर्व आढळला तर तो स्वामी तिथल्या तिथं नाहीसा करत असे. बहुसंख्य अन्नाची, द्रव्याची आणि नवसफेड काही चालू होते. संकट काही आलं तर स्वामींकडे येऊ लागले. चिंता हळूहळू दूर होऊ लागल्या. काही लोक जातीभेद करू लागले. निरनिराळ्या प्रकारचे माणसे अक्कलकोटला स्वामींच्या दर्शनाला लोटू लागले. परमात्मा स्वामी हे सर्वांकडे साक्षीभावाने पाहत होते. लोकांपैकी काही जणांना चोळाप्पाबद्दल असूया वाटू लागले. चोळाप्पा सदैव चोवीस तास स्वामींच्या मागे हात जोडून फिरत होते. स्वामींचेही तिच्यावर स्वामींचाही विश्वास होता त्यांच्यावर. आजही आजही अनेक लोक स्वामींच्या तिथं गर्दी करतात.
काही लोकांनी स्वामीला धडा शिकवण्याचे असे ठरवले. स्वामींचे सर्वांस बोलावून घेतले. टळटळीत मध्यामही सूर्य तापला असताना अचानक स्वामी बाहेर पडले. चोळाप्पा सांगत होते की मंडळी सर्व स्वामीसमवेत निघाले. श्रीस्वामींच्याही बरोबर चालत होते. पळालेही व इतक्या जलदगतीने चालले की चोळाप्पा आणि स्वामी समर्थांच्या मागोमाग धावत होते. बरोबर मंडळी घामाघूम झाले. बरोबरचे मंडळी घामाघूम होऊ लागले आणि त्यांची एवढी फजिती झाली. स्वामी चोळाप्पा आणि त्यांना थांबवलेले दिसले. जीवात जीव आला. चोळाप्पाच्या जीवात जीव आला. ते पर्यंत पोचले. समोर पाहता तर अर्धमुख काटे पडलेले. नागफणीचे काटे जंगल होते. श्रीस्वामी वळून स्वामींना वळून सर्वांना म्हणाले, आता यावरून आपल्याला सर्वांस पुढे जायचं आहे. श्रीस्वामींचे शब्द ऐकताच सर्वांच्या अंगावर काटा आला. कोणाच्या पायात पादपत्रे नव्हतेच. भरीस भर सूर्याच्या मध्यामातही ताप वाढला वाढला होता. सगळेच जण केविलवाणे झाले. स्वामी स्वामींकडे सर्वच पाहू लागले. चोळाप्पाकडेही पाहिले व म्हणाले, चोळ्या, तू पुढे जातोस का मी जाऊ? चोळाप्पाने विन विनवणीचे उत्तर दिले, स्वामी, जशी आज्ञा होईल त्याप्रमाणे. स्वामींनी परत एकदा इतरांवर नजर फिरवली. नागफणीच्या काट्यावरून अनवाणी अनवाणी गेले. चालताना विचारही त्यांच्या मनी पाणी पाणी झाले होते. स्वामी पकडलेले चल चोळ्या. आता स्वामींच्या नागफणीच्या काट्यावरून चालण्यास सुरुवात केली चोळाप्पाने. स्वामीमय झालेला चोळाप्पाही स्वामी स्वामी म्हणत त्यांच्या मागे चालू लागले. ते दोघेही गुरु शिष्य नागफणीच्या काट्यावरून लिलया चालून पलीकडे गेले. सर्व उर्वरित लोकांना सर्व चोळाप्पाबद्दल असूया क्षणात नाहीसा झाला. चोळाप्पा खरंच स्वामींची सेवा करत होते, म्हणून हे चोळाप्पाला सगळं पुण्य भेटलं. सर्व मंडळी विनीत भावाने स्वामींना शरण गेले. मग त्यांना स्वामींची लीला कळाली. सर्वात सर्वांस हा चमत्कार दाखवून स्वामी परत चोळाप्पाच्या घरी आले. दर्शनास अलोट गर्दी झाली. चोळाप्पाच्या स्वामींच्या षोडशोपचार पूजा केली व मंत्र पुष्पांजली होऊ लागली. महाआरती सुरू झाली. जय देव जय देव जय अवधूता. अशा स्वामींच्या लीला आहे. स्वामी आणि चोळाप्पा यांची छान कथा आहे. जर तुम्हाला आवडले तर शेअर, लाईक, कमेंट करा आणि चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब.